नमस्कार. आजचं गाणं वसुधा सरदार यांच्यासोबत म्हणायचं आहे आणि हे गाणं दारू या विषयावर आहे. वसुधाताईंनी या गाण्यात जी स्त्री रंगवली आहे ती दारूपायी घरात कसे हाल होतात ते सांगते आहे. बायका एकत्र येऊन या प्रश्नावर तोडगा काढतील असा विश्वासही दाखवते आहे आणि ती सरकारला प्रश्नही विचारते आहे.
काय सांगू सरकाराची मात ग, दारूपायी संसाराचा घात ग, गरिबाच्या संसाराचा घात ग. गावागावातून आला दारूला ग पूर,
गावागावातून आला दारूला ग पूर.
पाण्यासाठी वन वन फिरते मी दूर,
पाण्यासाठी वन वन फिरते मी दूर.
काटे मोडती माझ्या पायात ग, दारूपायी संसाराचा घात ग, गरिबाच्या संसाराचा घात ग. दारू पिऊन धनी येई रोजचा तमाशा,
दारू पिऊन धनी येई रोजचा तमाशा.
गोड आज बोलल का मनी खुळी आशा,
गोड आज बोलल का मनी खुळी आशा.
लाथा बसती ओटी पोटात ग, दारूपायी संसाराचा घात ग, गरिबाच्या संसाराचा घात ग. दवा औषध कुठल दूध नाही बाळा,
दवा औषध कुठल दूध नाही बाळा.
भाकरीचा नेम नाही सुटली शाळा,
भाकरीचा नेम नाही सुटली शाळा.
आसबात भिजविते रात ग, दारूपायी संसाराचा घात ग, गरिबाच्या संसाराचा घात ग. माय बाप सरकारान लायसन दिली,
माय बाप सरकारान लायसन दिली.
बायांच्या ग हालाकड डोळे झाक केली,
बायांच्या ग हालाकडे डोळे झाक केली.
कुठ फेडशील याच पाप र, दारूपायी संसाराचा घात र, गरिबाच्या संसाराचा घात र. हाक कोण देई मला धीर कोण देई, हाक कोण देई मला धीर कोण देई, गावागावातून आता दारूबंदी होई.
गावागावातून आता दारूबंदी होई.
एकजुटीचा झेंडा हातात ग, नाही कुणाला मी आता भीत ग. एकजुटीचा झेंडा हातात ग, नाही कुणाला मी आता भीत ग, नाही कुणाला मी आता भीत ग.
एकत्र येऊन आपण आपले अनेक प्रश्न सोडवू शकतो, हा विश्वास स्त्री चळवळीतल्या प्रत्येक गाण्यातून व्यक्त केला जातो. हे गाणं आवडलं असेल तर याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन आहे ना, तेही दाबायचं बरं का. आणि अशीच ऐकत राहू अनेक गाणी वसुधाताईंकडून.